तयार केलं की एक मुद्दा, साधारणतः एक 10 मुद्द्यांच्या आधारे आम्ही एकूण छत्रपती संभाजीनगरच्या आरोग्य व्यवस्थेचा, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचं प्रगती पुस्तक त्यांनी ते तयार केलं. आम्ही माहिती त्या सगळ्या तज्ज्ञांना दिली आणि त्या तज्ज्ञांनी जे WHOचे निकष आहेत आणि इतर जे शास्त्रीय निकष आहेत याच्या आधारे त्याचं एक प्रगती पुस्तक तयार केलं आहे. आणि काय आम्हाला आढळलं आणि त्यानुसार तज्ज्ञांनी त्याला काय मार्क दिले याचं इथं मी आता प्रेझेंटेशन करणार आहे. पहिली स्लाइड. तर लोकसंख्या आणि उपलब्ध बेड. तर आपण जर बघितलं, संभाजीनगर शहराची लोकसंख्या साधारणतः 17 लाख आहे आणि एकूण जिल्ह्याची जर लोकसंख्या बघितली तर ती आता 41 लाखापर्यंत पोहोचलेली आहे. सरकारी बेड साधारणतः घाटी रुग्णालयामध्ये 1177, जिल्हा रुग्णालय जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं 200 बेड आहेत आणि महापालिकेच्या सर्व रुग्णालयांमध्ये मिळून 75 बेड उपलब्ध आहेत. लोकसंख्येचा जर आपण निकष बघितला, WHOचा निकष असा आहे की दर 1000 लोकसंख्येमध्ये मागे 2 बेड हे उपलब्ध असले पाहिजेत लोकांसाठी आणि त्याच्यानुसार 7400 बेड आपल्या इथे उपलब्ध असणं आवश्यक होतं, पण प्रत्यक्षात केवळ 1452 बेड इथं उपलब्ध आहेत. आणखी 6000 बेडची इथं आवश्यकता आहे. मुळात या ठिकाणी घाटी रूग्नालय झाल्यानंतर मोठं रुग्णालयच झालं नाही, की जे घाटी रूग्नालय मला वाटतं 60च्या दशकामध्ये झालं, त्याच्यानंतर कुठलंच नवीन मोठं हॉस्पिटल इथं हे झालं नाही. त्यामुळे हा जो 6000 बेडचा जो डिफरन्स तयार झाला आहे तो त्यातून तयार झाला आहे. म्हणजे ही जी एक इथल्या राजकीय नेतृत्वाने असेल, अधिकाऱ्यांनी असेल, जी एक दूरदृष्टी दाखवायला पाहिजे होती, नवीन काही उभारायला पाहिजे होतं, ते उभारलं गेलं नाही आणि त्याच्यातून हा एक मोठा डिफरन्स तयार झाला आहे. आणि याचा विचार करून जे आपले एक्सपर्ट आहेत त्यांनी याला 10 पैकी 4 गुण आपल्या याला दिलेले आहेत की आपल्याकडे बेडची उपलब्धता आहे त्या ह्याला. दुसरी आता हे जे आपलं घाटी रूग्नालय आहे तिथं एकूण 23 विभाग आहेत, 16 क्लिनिकल विभाग आहेत, 4 पॅराक्लिनिकल विभाग आहेत आणि 3 प्री क्लिनिकल विभाग आहेत. MBBS जे पदवीचं वर्ष आहे त्याला 200 विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. BSc नर्सिंगला 50 विद्यार्थी आहे आणि पॅरामेडिकलच्या ह्याला 120 विद्यार्थी इथं आहेत. जो पोस्ट ग्रॅज्युएट विभाग आहे तिथं साधारणतः 127 ते 176 विद्यार्थी 22 कोर्सेसमध्ये तिथं शिक्षण घेत आहेत आणि सुपर स्पेशलायझेशनसाठी 4 विद्यार्थी तिथं शिक्षण घेताना दिसून येत आहेत. तर अपघात विभागाची आम्ही माहिती घेतली तर ही आम्ही काही बातम्यांचा पण अभ्यास केला, मागच्या वर्षभरात ज्या बातम्या वर्तमानपत्रांमध्ये छापून आल्या त्याचाही आम्ही अभ्यास केला. तर त्याच्यामध्ये अशा बातम्या आम्हाला दिसून आल्या की स्ट्रेचर देता का स्ट्रेचर अशी बातमी लोकमतनी प्रकाशित केलेली आहे. ऑगस्ट महिन्यातली ही बातमी, आत्ताची रिसेंटली 5 ऑगस्टची ही बातमी आहे. तर एवढं मोठं रूग्नालय आहे, इतका मोठा निधी त्याला दिला जातोय आणि ज्यावेळेस अत्यवस्थ पेशंट ॲम्ब्युलन्स घेऊन तिथं येतो त्यावेळेस त्याला स्ट्रेचरसाठी तिथं ताटकळत थांबावं लागतं आणि त्याच्यामध्ये त्याची परिस्थिती तिथं गंभीर होतीये. आम्ही आढळून आलं, आम्ही दिवसभर तिथं थांबून बघितलं की दर 5 मिनिटाला किमान 2 ॲम्ब्युलन्स तिथं येत होत्या. साधारणतः दिवसाला 150 ते 200 अत्यवस्थ पेशंट घाटी रुग्णालयामध्ये दाखल होताना आम्हाला दिसून आले. आणि त्यामुळं नोंदणी काउंटरवर मोठी गर्दी आहे, कागदपत्र सगळे तिथं मागितलं जातात, आधार कार्ड आणा, हे आणा, ते आणा, त्याच्याशिवाय नोंदणी प्रोसेस पूर्ण होत नाही, नोंदणी पूर्ण झाल्याशिवाय त्याच्यावर उपचार सुरू होत नाहीत पेशंटवर. अशा अनेक तिथं त्रुटी आम्हाला दिसल्या. आणि याला तज्ज्ञांनी असे मार्क दिले, 10 पैकी 3 गुण याला तज्ज्ञांनी दिलेले आहेत. पुढचं आम्ही आहे ना एका ॲम्ब्युलन्स चालकाशी बोललो, ते त्यांनी जे सांगितलं ना, मी त्याचं जे शब्द होते ते जसे तसे लिहून घेतले आणि ते आवर्जून मी त्या याच्यामध्ये हे केलेले आहेत. ते ॲम्ब्युलन्स चालक असं म्हणतात की गरिबांच्या जीवाला थोडं खाली, थोडं, हा ओके, गरिबांच्या जीवाला खरंच किंमत नसते असं तो ॲम्ब्युलन्स चालक माझ्याशी बोलला. आणि त्यांनी हे केलं की आम्ही अत्यवस्थ पेशंटला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन वेगाने गाडी चालवत घाटी रुग्णालयात आणतो. या पेशंटसाठी अनेकदा एक एक सेकंद महत्त्वाचा असतो. मात्र घाटी रुग्णालयाच्या अपघात विभागात म्हणजे इमर्जन्सी ह्याच्यात पोहोचल्यानंतर स्ट्रेचर उपलब्ध नसणे, केस पेपर बनवणे, आदी कागदोपत्री प्रक्रिया पार पाडणे यात खूप वेळ जातो. यातून उपचार सुरू होण्यास विलंब झाल्याने पेशंटची अवस्था गंभीर बनते. हा अनुभव आम्हाला सातत्याने येतोय. आणि तो असं बोलून गेला की गरिबाच्या जीवाला खरंच किंमत नसते. आणि खरंच म्हणजे मी हलून गेलो आतून की हे त्याचं ते वाक्य ऐकल्यानंतर. तर प्रसूती वार्डाची आम्ही माहिती घेतली. परत ती लोकमतमध्ये छापून आलेली बातमी आहे बघा की हा कोंडवाडा नाही, इथं मुलं जन्मतात. घाटी रुग्णालयातील 90 खाटांच्या वार्डात 200 माता. संतोष हिरेमठ म्हणून रिपोर्टर आहे, त्यांनी ही बातमी दिलेली आहे की ही, आणि खरंच तशी परिस्थिती, आम्ही ती तिथली सगळी आकडेवारी घेतली. जो अँटीनेटल वॉर्ड आहे तिथं 45 बेड उपलब्ध आहेत. प्रत्यक्षात त्या ठिकाणी 80 ते 110 महिला तिथं उपचार घेत असतात. अगदी खाली त्यांना गादी टाकून तिथं झोपवलेलं असतं. प्री लेबर वॉर्ड जो आहे, प्रसूतीपूर्व विभाग, तिथं 15 ते 16 बेड उपलब्ध आहेत. प्रत्यक्षात 25 ते 30 महिला तिथं उपचार घेताना दिसून आल्या. सीझर दररोज 15 ते 20 तिथं होतात. आता ऍक्च्युली सीझर झालेल्या महिलेला किमान 6-7 दिवसांनी डिस्चार्ज देणं अपेक्षित असतं किंवा ते तिथं लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज देताना दिसून आलं की का तर एवढा लोड आहे, एवढ्या पेशंट येत आहेत, एवढ्या गरोदर महिला तिथे येत आहेत, त्यांना ठेवून घेणंच शक्य नाही. आणि त्याच्यामध्ये 18 ते 20 स्टाफ नर्स फक्त 18 ते 20 एवढ्या सगळ्या या ह्याच्यासाठी उपलब्ध आहेत. 3 रेसिडेन्स डॉक्टर त्या ठिकाणी या सगळ्या ह्याच्यासाठी उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल की किती कमी स्टाफमध्ये हे सगळं हे चाललेलं आहे. आणि दर महिन्याला पॅसेज आणि लिफ्टमध्ये 3 ते 4 जे महिला आहेत त्या पॅसेज, लिफ्ट वगैरे त्या परिसरामध्ये बाळंत होत आहेत की म्हणजे त्या पोचू पण शकत नाहीयेत. की त्याला अनेक कारण आहेत की तिथून जे अंतर आहे त्या याचं ते 500 मीटर दूर आहे ज्या याच्यापासून इमर्जन्सी वॉर्ड आपल्या अपघात विभागापासून तिथं घेऊन जाण्याचं.
आणि लिफ्ट बऱ्याचदा गर्दी असते लिफ्टला, लवकर ती भेटत नाही. अशा अनेक अडचणींना त्या प्रसूती विभागामध्ये तोंड द्यावं लागत आहे. तर याला पण 10 पैकी 3 गुण त्या एक्सपर्टने दिलेले आहेत. बालरोग विभाग, तर इथं 2 NICU आहेत बालरोग विभागामध्ये, एक 10 बेडचं आहे आणि दुसरं नवीन झालेलं आहे ते 40 बेडचं आहे. 10 बेडच्या ह्याच्यामध्ये 15 ते 20 बाळं, म्हणजे ते बाळांचे पाळणे हे असतात. एका पाळण्यामध्ये 2-2 बाळं तिथं ॲडमिट केलेली हे असतात. त्यामध्ये PICUची पण ती स्थिती आहे की जो अतिदक्षता विभाग याचा बालरोग विभागाचा, तिथंही 14 ते 16 बेड उपलब्ध आहेत, पण प्रत्यक्षात 24 पर्यंत बाळं तिथं ॲडमिट असतात. जनरल वॉर्डमध्ये 40 ते 45 बेड तिथं आहेत, प्रत्यक्षात 110 पर्यंत बाळ ॲडमिट असतात. नर्सेसची खूप कमतरता तिथं आहे. उलट दोन बाळांसाठी एक नर्स शास्त्रीय निकषानुसार असली पाहिजे. लहान बाळांची देखभाल करण्यासाठी जास्त गरज लागते त्या काळजी घेण्याची, तर तशी काही परिस्थिती तिथं दिसून येत नाहीये. प्रत्यक्षात फक्त 20 ते 25 नर्स तिथं कार्यरत असलेले दिसून येतात आणि याला पण तज्ज्ञांनी 10 पैकी 3 गुण दिलेले आहेत. अस्वच्छतेचा एक खूप मोठा मुद्दा या ठिकाणी दिसून आला. टॉयलेट आणि बाथरूमची दुरवस्था बऱ्याच वॉर्डांमध्ये आम्हाला दिसली. सर्वात एक धक्कादायक हे आहे, तिथले एक सिनियर अधिकारी त्या हॉस्पिटलमधले की ज्यांची आम्ही मुलाखत घेतली, त्यांनी त्यांचं नाव ओपन नाही करायला सांगितलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की एका नर्सने मला वाटतं तिथल्या विभागातल्या 30 ते 40 वेळा प्रशासनाला पत्र दिलंय, लेखी पत्र की डीनना, की बाबा आमच्या वॉर्डातल्या याची स्वच्छतागृहाची अवस्था खूप वाईट झालेली आहे, ते कधी पण पडू शकेल इतकी ती परिस्थिती आहे आणि काही इथं मोठा अपघात घडू शकतो, तर तुम्ही मला ते दुरुस्त करून द्या. तर इतक्या 40 वेळा पत्र लिहून पण काहीही कारवाई झाली नाही. म्हणजे हे मला खूपच गंभीर वाटलं की जर 40-40 वेळा लेखी पत्र देऊन जर काहीच त्याच्यात काय, का आपल्याकडे पैसा कमी आहे का, काय म्हणजे नेमकं अडचण काय, का केवळ तुमचा निष्काळजीपणा आहे किंवा लिथार्जी आहे, हे काही समजू शकलं नाही. पण मला हे खूप गंभीर वाटलं की जर आम्ही असं म्हणतो की कोणी करत नाही म्हणजे कळवत नाहीये तुम्हाला आणि तुम्ही ते करत नाही तर वेगळी गोष्ट आहे, तुम्हाला कळवून पण तुम्हाला लेखी देऊन पण तुम्ही करत नसाल तर मग मात्र तुम्हाला तुमच्यावर आम्हाला प्रश्न निश्चित उपस्थित करावे लागतील असं इथं मला वाटतं. सफाई कर्मचाऱ्यांची संख्या पण बरीच अपुरी दिसून येते. 450 हे कायमस्वरूपी सफाई कर्मचारी आणि कक्षसेवक हे आहेत आणि 200 कंत्राटी तत्वावरचे कर्मचारी आहेत. कंत्राटी तत्वावरचे जे कर्मचारी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात शोषण पण तिथं होताना दिसून येत आहे. केवळ 13,000 रुपये त्यांना पगार आहे आणि कामाचा मुख्यतः भाग हा त्यांच्यावरच तिथं पडताना दिसून येतोय आणि स्वच्छतेची अवस्था बरीच वाईट दिसून आली ठिकाणी, तर त्याला तज्ज्ञांनी 10 पैकी 2 गुण हे दिलेले आहेत.
तर तपासणी विभाग आणि फार्मासिस्ट यांचं व्यवस्थापन सुधारण्याची गरज. जर तपासणी विभागाचं जर आपण बघितलं, MRI, CT scan, sonography, X-ray वगैरे या तपासण्यांसाठी आहे ना 1.5 ते 2 महिन्यानंतरची तारीख मिळते असं आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं की एवढं वेटिंग हे आहे. मग आता कोण थांबेल एवढं 1.5-2 महिन्यानंतर तुम्हाला जर CT स्कॅनसाठी तारीख मिळत असेल तर त्याला नाईलाज असतो खाजगीमध्ये जाणं भागच पडतंय. हे एक तिथं दिसून आलं. औषध खिडक्यांवर नेहमी मोठ्या रांगा लागल्याचं दिसून येतंय. एकूण 8 फार्मासिस्ट तिथं उपलब्ध आहेत, पण त्याच ज्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला जे सांगितलं त्याच्यापैकी हे 8 फार्मासिस्ट जे रोटेशननी सुट्टी घेतात की मी आज कामाला येतो, उद्या मी सुट्टी घेतो, म्हणजे एका वेळी 4च फार्मासिस्ट तिथं हे असतात, म्हणजे आठीच्या आठी खिडक्या कधी तिथं सुरू नसतात, त्याच्यातून हे रांग लागतात. म्हणजे जे आहे उपलब्ध कर्मचारी ते पण अशा पद्धतीनं कामचुकारपणा करताना दिसून येतात, सुट्ट्या जास्त घेतात, रोटेशन पद्धत तिथं वापरतायत. तर हेही आम्हाला तिथं गंभीर प्रकार दिसून आला. त्याचबरोबर रक्तलघवीच्या सॅम्पल तिथं मोठ्या प्रमाणात येतात. त्यांनी दिलेली एक माहिती तर धक्कादायक होती की ज्यावेळेस सॅम्पलचा लोड वाढतो घाटी रुग्णालयामध्ये जास्त प्रमाणात समजा तपासणीसाठी रक्त आणि लघवी वगैरे आला तर काही कर्मचारी तिथले तपासणी करणारे हे फेकून देतात ते सॅम्पल आणि खोटे नील रिपोर्ट देतात की काही नाही झालेलं, याला नील आहे म्हणून. हे तर मला म्हणजे मी विश्वासच ठेवू शकत नव्हतो की असं पण होऊ शकतं की या ह्याच्यात. तर 10 पैकी 2 गुण त्याला तिथून दिलेले आहेत. आता औषधांचा मुद्दा खूपदा बोलून झालेला आहे की अनेकदा पेपरला त्याच्या बातम्या आलेल्या आहेत, आरोग्यमंत्री पण त्याच्यात बोललेले आहेत की बाबा रुग्णांना बिलकुल आम्ही बाहेरून औषधं आणण्याची गरज पडणार नाही, आम्ही डीनला त्यांच्या स्तरावर औषधं खरेदीचे अधिकार दिलेले आहेत वगैरे वगैरे, अशा खूप आपल्याला ते पत्रकार परिषदांमध्ये बोलतात, अनेकदा मोठे मोठे पेपरला बातम्या त्यांच्या छापून येतात. पण प्रत्यक्षात आम्ही बघितलं तिथंच कॅम्पसमध्ये एक जनऔषधी नावाचं केंद्र उघडलेलं आहे, तिथं दर मिनिटाला 3 ते 4 पेशंटचे नातेवाईक औषध खरेदी करण्यासाठी तिथे येत होते. घाटी रुग्णालयाच्या बाहेर पण बरेच 7-8 औषधांची दुकान आहेत, तिथून पण मोठ्या प्रमाणात रुग्णांच्या नातेवाईकांकडून औषध खरेदी होत होती. याचा अर्थ आजही मोठ्या प्रमाणात बाहेरून औषधं तिथं रुग्णांना आणायला लावली जात आहेत. त्यालाही तज्ज्ञांनी 10 पैकी 3 गुण हे दिलेले आहेत. तर सुपर स्पेशालिटी विभाग आता केलेला आहे, 150 कोटी रुपये खर्च करून त्याची इमारत बांधलेली आहे, 30 कोटी रुपयांची तर फक्त तिथली साधन सामुग्री खरेदी केलेली आहे. म्हटलं आता एवढा पैसा खर्च केला तर काहीतरी आता चांगली सेवा मिळाली असेल, पण प्रत्यक्षात मात्र काम काहीच होत नाहीये तिथं. ना तिथं साधी अँजिओप्लास्टी होत नाहीये जी सहज करणं शक्य आहे, किंवा इतर शस्त्रक्रिया ज्या सुपर स्पेशालिटीमध्ये होणे आवश्यक आहेत ते पण तिथं होताना दिसून येत नाहीये. तर याला 5 पैकी 1 गुण दिलेला आहे. रुग्णालयाचा बजेटचा आम्ही अभ्यास केला, 2023-24 मध्ये 160 कोटीचं बजेट घाटी रुग्णालयाला दिलं होतं. ही शासनाची याच्यामध्ये मोठी चूक आहे.
तर ते चालू ह्याच्यामध्ये 185 कोटी रुपये शासनाने दिलेले आहेत. म्हणजे 2 वर्षात केवळ 13% वाढ केलेली आहे. पण आपण जर प्रत्यक्षात महागाईचा निर्देशांक बघितला ना, वैद्यकीय वस्तू आणि उपभोग्य वस्तूच्या महागाईच्या दराप्रमाणे 25% वाढ होणं या ह्याच्यामध्ये गरजेचं होतं, तर ते केवळ 13% झालेलं आहे. आणि औषधांबाबतचं जे बजेट आहे ना, तर ते 6 वर्षात फक्त 10 कोटींनी वाढलेलं आहे. मग का लोक बाहेर औषधी खरेदी करायला जाणार नाहीत? इथं बजेटच उपलब्ध करून दिलं जात नाहीये, हे राज्य शासनाकडून आमच्या लक्षात आलं. त्याला 5 पैकी 1 मार्क हे दिलेला आहे. आणि हे तर बातम्या तुम्ही सगळ्यांनीच वाचल्या असतील किंवा तुम्ही नेहमी वाचत असाल. घाटीच्या खरेदी आणि बांधकामावरून जुंपली, गैरव्यवहाराचे गूढ कायम, कंत्राटदार सत्ताधारी पक्षाचाच पदाधिकारी, संगणक घोटाळा वगैरे. मी सर्च केलं गुगलवर, मी बराच अभ्यास केला वेगवेगळ्या पद्धतीने. 90% बातम्या मला त्या गैरव्यवहाराच्याच दिसल्या या सगळ्या या ह्याच्यामध्ये. 63,000 रुपयांना एक याप्रमाणे कपाटाची खरेदी, अवाजवी दराने संगणक खरेदी, बांधकामाच्या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम, नूतनीकरणाचा गैरव्यवहार. आणि आता एक ती जुनी इमारत आहे ती पाडणार आणि नवीन इमारत बांधणार आणि त्याचं काहीतरी मंजुरी झाली असं पण मी बातमी वाचली. आणि प्रत्यक्षात आम्ही त्या दोन बिल्डिंगमध्ये ज्यावेळेस गेलो ना, तर तिथं नूतनीकरणाचं काम चाललेलं आहे. म्हणजे वॉर्ड हे केलेत, म्हणजे आता तुम्ही तिथं नूतनीकरणावर पैसे पण खर्च करताय आणि दुसरीकडे तुम्ही सांगताय की आम्ही 700 कोटी मंजूर केलेत आणि आम्ही ही इमारत पाडून नवीन इमारत बांधणार आहे. म्हणजे काय आहे ते काही समजत नाही ते. तर याला इथं आम्ही 0 मार्क दिलेत बरं का, म्हणजे तज्ज्ञांनी दिलेत 10 पैकी 0 मार्क.
इथे
म्हणजे खरं मायनस देण्याची सोय जर असती तज्ज्ञांना तर इथं मायनस मार्क दिले असते, पण ती सोय नव्हती, तर इथं 10 पैकी 0.
अभ्यागत समितीचा मुद्दा पण चालू होता.
हा हा की अभ्यागत समितीने पण याच्या बऱ्याच याचे गैरप्रकार उजेडात आणलेले आहेत. त्यांनी याचे बऱ्याच गोष्टी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेल्या आहेत. जे संभाजीनगरचं जिल्हा रूग्नालय आहे ते 150 बेडचं रूग्नालय आणि ते 2018 मध्ये सुरू झालं. 7 वर्ष आता त्याला पूर्ण झाली तरी अजून ते पूर्ण क्षमतेने सुरू झालेलं नाहीये. तिथून सगळे पेशंट इकडेच घाटीमध्येच रेफर करताना दिसून येतात. डिलिव्हरीचे पेशंट असतील किंवा छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया असेल, ICUची गरज पडली, हे सगळे घाटीलाच तिथून पाठवले जात आहेत. महापालिकेची आम्ही माहिती घेतली, महापालिकेचं काय आहे, तर महापालिकेचं 40 दवाखाने आहेत आणि 3 प्रसूतीगृह तिथं आहेत. म्हणजे एवढी मोठी महापालिका आहे आणि एवढं फक्त 40 छोटे दवाखाने म्हणजे क्लिनिक हे चालवते आणि 3 प्रसूतीगृह फक्त हे चालवते. मुंबई महापालिका जी आहे ती 4 स्वतःचे मेडिकल कॉलेज आहेत आणि मोठे त्यांचे दवाखाने आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. पिंपरी चिंचवड सारखी महापालिका पण स्वतःचं मोठं YCM सारखं हॉस्पिटल चालवते. तर संभाजीनगर महापालिका पण इथं नक्कीच 2-4 मोठे हॉस्पिटल सुरू करणं त्यांनी आवश्यक होतं, पण ते झालेलं दिसून येत नाही. महिला व बाल रूग्नालय याची माहिती या मिळाली की 2013 मध्ये 400 बेडचं रूग्नालय तिथं मंजूर झालंय आणि त्याचं काम पण सुरू झालंय. पण 2013 पासून आज आपण 2025 मध्ये आलेलो, अजून पण त्याचं बांधकामच सुरू आहे. की का ते होत नाहीये किंवा काय ते तुम्हालाच कदाचित त्याची जास्त माहिती असेल. 10 पैकी 2 मार्क त्याला दिलेले आहेत.
तर एकूण 100 मार्काचं हे प्रगती पुस्तक तयार केलं होतं, त्यापैकी 100 पैकी 24 मार्क हे मिळालेले आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, आपलं संभाजीनगर पास झालं या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या ह्याच्यात की नापास झालं?
नापास.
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 तर हे आहे परिस्थिती ही आहे की एकच याच्यातून आपल्याला दिसतंय की याच्यात मोठ्या प्रमाणात बदल करण्याची गरज ही येऊन ठेपलेली आहे.
30% पण नाही, 35% पण नाही ना.
काय हे हिमनगाचं टोक आहे बरं का, आपण जे बघतोय सगळं. हे नांदेडची घटना आपल्या सगळ्यांना आठवत असेल, 24 तासात 24 मृत्यू नांदेडच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये झाले होते. तो स्फोट होता की झालेला, की जर आपण आता लक्ष नाही दिलं ना, आपण याच्यावर जर काही नाही केलं ना, आपल्याकडे पण हे घडणार आहे की हे. तर हे त्यामुळे आपण आता काहीतरी करूया, आपण एकत्र येऊन काहीतरी आपण करावं हे चित्र बदलण्यासाठी. आज आपण खूप चांगल्या दिवशी जमलेलो, 17 सप्टेंबर आज मराठवाडा मुक्ती संग्रामाचा दिवस आहे आणि आपण नक्कीच काहीतरी करू आणि पुढच्या 17 सप्टेंबरला परत इथंच आपण भेटूयात आणि काहीतरी चांगले बदल या वर्षभरात आपल्या सगळ्यांच्या एकत्र येण्यातून आपण करू असा इथे एक विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you.
काही प्रश्न, आपण काही प्रश्न घ्यायचे?
नाही, आपण काय?
माईक.